नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील off beat या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ करावा लागेल, इतक्या लवकर करावा लागेल असं मला वाटलं नाही, कारण उन्हाळा आला आणि त्याच्यानंतर पावसाळा आला की मला दोन गोष्टींची भीती नेहमी वाटत राहते आणि त्या दोन्ही गोष्टी ह्या खऱ्या ठरतात. सगळ्यात महत्त्व म्हणजे उन्हाळा आला की लोक जलतरण तलावात इकडे तिकडे धरणांच्या जे बॅकवॉटर ज्याला फुगवटा म्हणतात तिकडे पोहायला जातात, तळ्यात उतरतात, इतर ठिकाणी उतरतात आणि त्यांना पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्यामुळे, पोहता येत नसल्यामुळे किंवा जीवरक्षक नसल्यामुळे लोकांचे प्राण जातात, लोक बुडून मृत्युमुखी पडतात. ही भीती असते की असं होऊ नये, परंतु वृत्तपत्रात त्या बातम्या वाचायला येतात आणि असंच पावसाळ्यात होतं. आता काय झालं आहे, लोकसंख्या एवढी वाढलेली आहे, विविध चॅनलचा, टीव्हीचा, हातातील मोबाईलचा, OTT प्लॅटफॉर्मचा एवढा बोलबाला झालेला आहे, म्हणजे अक्षरशः धुमाकूळ माजलेला आहे. कुठलीही अशी गोष्ट राहिलेली नाही आहे की जिला कुणाचा स्पर्श झालेला नसेल. इकडं असं आहे, तिकडं असं आहे. पावसाळा आला म्हणजे भटकंती करायची, इकडं तिकडं पावसात भिजत जायचं, ह्या धबधब्यावर जा, त्या कड्यावर जा, त्या पाण्यात उतर, त्या ओढ्यात उतर, त्या नाल्यात उतर, त्या गाळा, त्या तळ्यात उतर, हे सगळे प्रकार घडत राहतात आणि ह्याच्यातून दुर्घटना घडतात. उन्हाळ्यामध्ये बुडलेल्या लोकांचे बातम्या आपण वाचल्या, मन हेलावून गेलं. कोणाचं लहान लेकरू असेल, कोणाचे बहीण भाऊ असतील, कोणाचा हातातोंडाशी आलेला मुलगा असेल, अजूनही त्या बातम्या येत आहेत वृत्तपत्रात, मला वाटतं मागच्या सप्ताहातही आल्या असतील. आणि आज दुर्दैवाने काही घटना घडल्यात, काही ताम्हिणी घाटात मुळशीमध्ये घटना घडल्यात आणि काही लोणावळ्यामध्ये घटना घडल्या. त्याचा एकाच कुटुंबातली काही लोकं त्या धबधब्यात, त्या प्रवाहात वाहून गेलेत आणि मला वाटतं ताम्हिणी घाटातही काही लोकांना आपल्या प्राणास मुकावं लागलंय. पावसाळा आला की निसर्गाची साथ ऐकून निसर्गाला प्रतिसाद देण्याचा हा कुठला मार्ग आहे, हा कुठला हिडीस प्रकार आहे? निसर्गाचा आनंद घ्यायचा तर निसर्गाला बाधा न पोहोचवता, त्याचं जे चलनवलन आहे त्याच्यात हस्तक्षेप न करता आपण आपल्या पद्धतीने त्याच्यावर घुसखोरी करणं, अतिक्रमण करणं हे आपणच आपल्याला संकटात टाकतोय असं मला वाटतंय. कारण आपल्याला कुठल्याही नैसर्गिक ठिकाणी तिथल्या परिस्थितीचा अंदाज नसतो आणि आपण आपलं गरज नसणारं धाडस तिथं दाखवायला जातो आणि स्वतःचे प्राण, स्वतःच्या कुटुंबियांचे प्राण संकटात आणतो आणि त्याच्यानंतर प्रशासनाला कामाला लावतो. असा हा सगळा प्रकार आपण कधी थांबवणार आहोत? आपण स्वतःला एज्युकेटेड, वेल कल्चर्ड असं म्हणवतो, अत्याधुनिक साधनं आपल्या हातात असतात, मग वागण्यामधला अत्याधुनिकपणा, वागण्यामधलं सामंजस्य, वागण्यामधलं प्रौढत्व आपल्यात कधी येणार?
निसर्ग म्हणजे दारू पिऊन मजामस्ती करायचं ठिकाण आहे का? निसर्ग म्हणजे विविध नशा करून आरडाओरड करण्याचं, स्वतः भिजायचं, महिलांना मुलींना भिजवायचं किंवा इतर काही लोक तिथं आले असतील त्यांच्याकडे बघून अश्लील हावभाव करायचे, शिट्ट्या मारायच्या, शिट्ट्या वाजवायच्या, हा काय प्रकार आहे? Eat, drink and be merry ह्याच्या पलीकडे आपण जाऊन काय विचार करणार आहोत का? निसर्गाचा आनंद, निसर्गाचा आस्वाद शांतपणे बसून घेता येतो. निसर्गाला ओरबडायचं नाही, निसर्गाच्या कामामध्ये हस्तक्षेप करायचा नाही. आपण आपले आणलेली सगळी जी घाण आहे तिथं टाकून निघून जायचं नाही, त्याची योग्य विल्हेवाट लावायची. या जाणीवा आपल्याला कधी येणार? आज टीव्हीच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून ज्या बातम्या वाचल्या, लोणावळ्यामध्ये झालेली दुर्घटना असेल, ताम्हिणी घाटामध्ये झालेली दुर्घटना असेल, हे काय सांगतंय? हे हेच सांगतंय की आम्ही माणूस म्हणून काम करण्यास, माणूस म्हणून निसर्गात येण्यास लायक नाही. कारण तेच ते, पुन्हा तेच ते, पुन्हा तेच ते. उन्हाळा आला की तेच, पावसाळा आला की तेच. जंगलात लोकं गेली, वाट हरवली, पोलिसांना फोन केला, ते शोधायला गेले, रेस्क्यू टीम गेली, ह्याला बोलवलं, त्याला बोलवलं, धबधब्याखाली गेले, दगड डोक्यात पडला, धबधब्यात पाय खाली घसरला, दोन लोकं वाहत गेले, कुटुंब वाहत गेलं, तेच ऐकायचं. पाण्यात उतरले, पोहायला उतरले, खोलीचा अंदाज आला नाही, बुडाले, गाळात पाय अडकला, बुडाले. ही हुल्लडबाजी, ही अशा प्रकारचे अनावश्यक धाडस आपण आपल्या जीवावर का बेततोय? आपण आपला जीव एवढा वर आलाय का? आपण आपल्या कुटुंबियांचा का विचार करत नाही? घरी आपली पत्नी, मुलगी, आई वडील वाट पाहतायत, हा, किंवा घरी आपले मोठे भावंड वाट पाहतायत, आई वडील वाट पाहतायत, हा, किंवा फिरायला गेलेले एकाच वर्गातील मुलं असतील, परिसरातील मुलगा मुलगी असतील, मित्र असतील, त्यांनी थोडंसं भान ठेवायला हवं ना. आपण काय इथं मौज मजा करायला आलो आहे का? आपण नशापाणी करायला आलो आहे का? हां, हे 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 सामंजस्य आपल्याला कुठं मिळणार आहे? हे वर्गात मिळत नाही, महाविद्यालयात मिळत नाही, कुटुंबात मिळत नाही, आणि चित्रपट सिनेमामधून तर काय मिळतं तुम्हाला आम्हाला सर्वांनाच माहिती आहे. मग ह्याच्यातून काही चांगलं घ्यायचं असेल तर निसर्गाला आपला मित्र माना. आणि तुम्ही निसर्गाला ओरबडायला जाताय, निसर्गाला तुम्ही काय दिलं? निसर्गाने तर तुम्हाला सगळंच दिलं. पंचमहाभूतांनी तुम्हाला सगळं दिलं. हे आभाळ आहे, हे काळे ढग आहेत, हे पाऊस आहे, हिरवीगार झालेली धरती आहे, धरणी माता आहे, पावसाचं पडणारं पाणी वाहतंय, पाट तयार झालेत, ओहोळ तयार झालेत, धबधबे तयार झालेत. तुमचं काय याच्यात सहभाग आहे? तुम्ही तर ह्याला आपण सगळे त्याला ओरबडायला चाललोय. आपला काय सहभाग आहे? आपण गाड्या घेणार, गाड्या उडवणार, जीपगाड्या असतील, टू व्हीलर असतील, पेट्रोलची नासाडी करणार, हुल्लडबाजी करणार, गाणी लावणार मोठ्या मोठ्याने, आणि पाण्यात अशा दुर्घटना घडून येणार. ह्याच्या पलीकडे जाण्याचा आपण प्रयत्न कधी करणार आहोत? आपण निसर्गाच्या साधला प्रतिसाद देण्यासाठी गैरमार्गांचा अवलंब कधी टाळणार आहोत? आपण निसर्गाला निसर्गाचा सत्कार करून, निसर्गाचं कौतुक करून, म्हणजे निसर्गाचं जे अनोखं कौशल्य आहे त्याच्याबद्दल कृतज्ञता, ऋण व्यक्त करून निसर्गाचे चांगले पाईक होण्याचा, निसर्ग संवर्धन करण्याचा प्रयत्न कधी करणार आहोत? हां, म्हणजे निसर्गाची माया किती आहे बघा की तो एका दाण्याचे 1000 दाना करतो. म्हणजे ते काही ठिकाणी असं पण म्हणतात की डाळिंब आहे ना, त्या डाळिंबाच्या दाण्यांची रचना बघा आणि रंग बघा, किंवा आपला पोपट आहे त्या पोपटाची पिसारा बघा, त्या पोपटाचा रंग बघा, त्याच्या चोचीचा रंग बघा. म्हणजे किती रे रंग तुझे कशी ही माया. म्हणजे मी डाळिंब आणि पोपटाचं उदाहरण मुद्दाम दिलं. मक्याचा कणीस घ्या, दाण्यांची रचना किती सुंदर आहे, त्याच्यावरचं ते सोनेरी रंगाचं जे असं मऊ मुलायम केसांप्रमाणे आच्छादन किती सुंदर आहे, त्याच्यावर पानांची एकावर एक आवरणं किती सुंदर आहेत. आपल्या कोणाला येईल असं? किती रे रंग तुझे कशी रे तुझी माया, दोनच डोळे माझे उत्साह जातो वाया. अरे तुम्ही उत्साह वाया गेला तरी चालेल, दोन डोळ्यात ते साठणार नाहीच आहे, नाही साठलं तरी चालेल, पण असा अनावश्यक उत्साह वाया घालू नका. निसर्गाला तुम्ही गालबोट नाही लावत आहात, तुम्ही तुमच्या माणूस होण्याला गालबोट लावत आहात. आपण माणूस म्हणून जगण्यास पात्र नाही, कारण आपण आपला मृत्यू ओढून घेतला आहे, आपण आपलं जायबंदी झालो आहे, पडलो आहे, आपल्याला लोकांनी उचलून आणलं आहे, काही लोक मृत्युमुखी पडलेत, पुन्हा त्यांचं ते प्रेत शोधणार, ते रुग्णालयात नेणार, तिथं त्याचं पोस्टमार्टम होणार, आईवडिलांना देणार, बहीण भावांना देणार, अंत्यसंस्कार होणार. असा निसर्गाचा आस्वाद घ्यायला जाऊ नका, असा निसर्गाला त्रास द्यायला जाऊ नका. निसर्गाचा तुम्ही आस्वाद घ्या, सृष्टीलाही घेऊ द्या, पशुपक्षी त्यांना, प्राण्यांनाही घेऊ द्या, सगळ्यांना राहू द्या, म्हणजे जगा आणि जगू द्या. अशा पद्धतीचं तुम्हाला निसर्गात जाता आलं तर जा, निसर्गाला ओरडबायला जाऊ नका. पावसाळा सुरू होतोय, अजून पावसाने जोर धरायचा आहे, अजून धरणं भरायची, अजून नद्या नाले दुथडी भरून व्हायचेत, ओसंडून व्हायचेत, अजून धरणांमध्ये भरपूर पाणीसाठा व्हायचा आहे. तर सुरुवातीलाच अशा बातम्या आल्यामुळे मन हेलावून गेलेलं आहे, वाईट वाटतंय, असं व्हायला नको होतं, परंतु ते झालं, म्हणून पोटतिडकीने हा व्हिडिओ बनवायला घेतला आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, पावसाळ्यात कुठेही भटकंती करायला जाताना, ट्रेकिंगला जाताना, जंगलात फिरायला जाताना, प्रस्तरारोहण करायला जाताना, तलाव, ओढे असतील, धबधबे असतील, हे पाहायला जाताना कृपया हुल्लडबाजी करू नका. निसर्गाचा शांतपणे एका मर्यादेत, शिस्तीत आणि चांगल्या संगतीत, चांगले विचार आणि चांगलं वागणं सोबत ठेवून घेण्याचा प्रयत्न करा, असं या निमित्ताने आपला तुमचा मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर तुम्हाला सांगत आहे. तुम्ही ह्याबद्दल कसं वागायचे, कसं जगायचे तर तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. माझ्या तुम्हाला शुभेच्छा आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.